मग अशी भाऊंना मी भेटणार भेटलो तेव्हा बोललो भाऊ बोलले साताऱ्याचं काय जनाबाई बाई जरा दोन मिनटं तुम्हीच माझी तिकीट आत्ता जाहीर करू नका परवा पवार साहेबांच्यावर बैठक झाली भाऊ बरीच नाव आहेत कारण हा जिल्हा यशवंतराव चव्हाणांच्या विचाराचा जिल्हा हा जिल्हा शरद पवारांच्या विचाराचा जिल्हा एकोणीसशे नव्याण्णव सालापासून ज्यावेळा पक्ष स्थापना झाली त्यावेळा महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त आमदाराने खासदार राष्ट्रवादीची निवडून देणारा हा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि ज्या संघर्षाचा काळ आला त्यावेळा कोण उभं राहायचं अशा प्रकारची चर्चा सुरू झाली बरेच लोक म्हणाले की आता राज्यात बरं आहे कारण पुढचं सरकार बदलणार आहे मग आपली संधी लागते मग कशाला वरती जावं भाऊ मी पवार साहेबांना परवाच्या दिवशी सांगितलं कोण लढतोय का नाही बघा नाही तर शशिकांत शिंदे आहेच विषय पदाचा नसतो विषय आता लढण्याचा असतो ज्या वेळा संघर्षासाठी आपले नेते उभे राहतात त्यावेळेस संघर्ष करण्यासाठी सैन्याने सुद्धा तसंच उभं राहायला पाहिजे या विचाराचा मी कार्य करताय परिणामाचा विचार आम्ही कधी केला नाही यांनी मगाचे केजरीवाल वगैरे बरीच नावं घेतली माझ्यावर पण दुसरी केस टाकली मी आणि भाऊ लढणारे कार्य करतो आम्ही कामगार क्षेत्रात पहिल्यापासून आहोत आम्ही दोघे एकत्र आहो तर महाराष्ट्राला एकही कामगार संघटना शिल्लक ठेवली नव्हती एवढी आमच्याकडे आणली असती